नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? बघा, वयवारीवरील एक प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलोय. प्रश्न काय म्हणतो बघा आता. दशरथचे वय सोहमच्या वयाच्या तिप्पट आहे. वयातील फरक सोळा वर्ष असल्यास त्या दोघांच्या वयाची बेरीज किती? मित्रांनो, खूप सोपं आहे. आता बरेच विद्यार्थी मित्र आपले काय करतात, त्याला समीकरणानुसार ट्राय करतात. आपण थोडंसं हटके टाईपने रेशो मेथडने जाऊया. मग काय रे, रेशो मेथडने जाण्यासाठी दशरथ व सोहम हे दोघांना खाली आणूया. चला घ्या बरं इथं सोहम इथं घेऊया. सोहम दशे सर दशरथ लिहून घ्या. झालं. आता काय म्हणते रे, दशरथचे वय सोहमच्या वयाच्या तिप्पट, म्हणजे सोहमचा आपण एक पट पकडूया, दशरथचं तीन पट. आता सर दोघातील फरक म्हणजे रेशोमधील फरक किती दिला आपल्याला? सोळा वर्ष. दोघांच्या वयातील फरक म्हणजे सर तीनातून एक काढायचा, दोन म्हणजे काय दिले रे, सोळा वर्ष दिले. तर दोघांची बेरीज किती सर, म्हणजे तीन आणि एक रेशो म्हणजे दोन म्हणजे सोळा, तीन प्लस एक म्हणजे चार म्हणजे किती, दोन भाग म्हणजे सोळा, तर चार भाग म्हणजे किती रे बाळा? बघ बरं. मग काय करायचं, सोळ चूक चौसष्ट, चौसष्ट छेदामध्ये तिरपा गुणाकार करतो आपण दोन, म्हणजे आपलं किती येणार आहे, बत्तीस वर्ष ही दोघांची बेरीज असणार आहे वयाची. ओके, चलो पर्याय क्रमांक किती, दोन.